हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे सकाळ सकाळ. चंदन कस्तुरीला पाहिलं की आमच्या मना तरी मनामध्ये तरी सकाळ सकाळ सगळ्या प्राण्यांना बाहेर उठून एकदा चिमण्या चिमण्यांचा छान असा चिवचिवाट, पुन्हा चंदन कस्तुरीचा आवाज, स्वीटीचं ते लुटू लुटू पळणं, छोटा जो टिंकू आहे तो लुटू लुटू धावत पाठीमागं येतो. ज्यावेळेस सकाळी लाईट्स ऑफ करायला स्वाती गे किंवा मी गेटवरती जाते, शक्यतो बाबा गेटवरती जाऊन आमच्या अगोदर लाईट्स ऑफ करतात, पण कधी कधी एखाद्या वेळेस पाऊस असला किंवा एखाद्या वेळेस नाही लक्षात राहिलं तर मग आम्ही जाऊन करत असतो. तर मग त्यावेळेस सगळेजण आमच्या मागं मागं येतात, कारण सकाळ सकाळ सगळ्यांना भूक लागलेली असते. अगोदर सगळ्यात अगोदर तेच काम असतं. चंदन कस्तुरी तर नाही, पण छोटा टिंकू आणि आपली स्वीटी कॅट म्हणजे स्वीटी मांजर, ह्या दोघांना सकाळ सकाळ दूध लागतं म्हणजे लागतंच. बाबांची किटली घेऊन यायची ते वाटच पाहत असतात. बाबांनी किटली घेऊन निघाले की बाबांच्या मागं मागं गेटपर्यंत जाणार. मग बाबा कसं बसं त्यांना चुकवून गेटच्या बाहेर जातात आणि मग दूध घेऊन आले ते आले की मग ते बाबांच्या पुढं आणि बाबा त्यांच्या मागं. घरात आणेपर्यंत त्यांना दम निघत नाही. मग ज्यावेळेस बाबा आणलं तसं कच्चं म्हशीचं दूध दोघांना प्लेटमध्ये देतील त्यावेळेसच ते शांत होतात आणि पुन्हा जाऊन एक झोप काढतात. टिंकूसुद्धा एक, चिंटूसुद्धा एक जाऊन झोप काढतो आणि स्वीटूसुद्धा फ्रीजवरती जाऊन छान अशी झोपती. तर मग प्राण्यांचं हेच असतं थोडंफार. तर चला असो. म्हणजे सकाळ सकाळचा अलाराम क्लॉक घड्याळामध्ये किंवा मोबाईलमध्ये कधी आम्ही अलाराम लावत नाही. अगोदर स्टार्टिंगला लावायचो, पण आता लावत नाही, कारण सकाळ सकाळ उजेड होत नाही तोच चिमण्यांचा इतका चिवचिवाट असतो. कितीही दरवाजे खिडक्या जरी बंद असल्या ना तरी पण पाच साडेपाचच्या दरम्यान चिवचिवाट इतका सुरू होतो. कारण बेडरूमच्या पाठीमागं सुद्धा झाड आहे मोठं लिंबाचं झाड, आणि बेडरूमच्या खिडकीतून कितीही बंद असली, कितीही फॅन ए सी सगळं चालू असलं तरी पण त्या चिमण्यांचा चिवचिवाट आपोआप सुरू होतो. आणि चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला की तिथनं पुढं पंधरा ते वीस मिनटं झोपायचं आणि लगेच उठायचं. थोडक्यात अलाराम लावायची गरजच पडत नाही, आपोआप जाग येते.
रुद्र लावून ठेवत असतो कधीतरी, पण शक्यतो माझी तर आता सवयच मोडून गेलेली. स्टार्टिंगला मी इथं राहायला आलो जंगल व्हिलामध्ये ना, तो तो त्यावेळेस मी लावत होते, पण आता अलाराम लावायचं पूर्णपणे मी सोडून दिलं आहे, कारण हाच आमचा अलाराम क्लॉक आहे. सकाळी चिव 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 सगळ्या चिमण्यांचा चिवचिवाट आणि त्यांच्या आवाजाने जागायचं. खाली आलं की सगळ्यात अगोदर मी एक पाच मिनटं सगळीकडे चक्कर मारत असते सकाळच्या फ्रेश हवेमध्ये. स्वाती झालं, मी झालं, आणि आमचे बाबा तर ऑफकोर्स सगळीकडे फिरतच असतात मंदिरामध्ये वगैरे. त्यांची पहाटे साडेचार पाचलाच आंघोळ असते आणि कधी कधी घड्याळ जर नाही दिसलं ना बाबाला तर अडीचला आणि तीनला आणि कधी आंघोळ करतात आणि मग परत पुन्हा एक झोप काढतात आणि उठतात, असं त्यांचं शेड्यूल आहे. तर चला असो, खरंच लकी आहोत आम्ही की अशा वातावरणामध्ये आम्हाला राहायला मिळतंय. तर बऱ्याच ताईसुद्धा म्हणतात आणि आम्हालासुद्धा खरंच लकी वाटतं ते की इतकं छान अशा प्राणी पक्ष्यांच्या सहवासात आम्ही राहतोय. खरं तर आजकाल ना हे असं पाहायला पण भेटत नाही. आम्ही ज्यावेळेस बाहेर राहत होतो ना त्यावेळेस आम्ही ह्या गोष्टी सगळ्या खूप मिस करत होतो. गावी आलं की जायची इच्छा होत नव्हती, पण आता असती काही मजबुरी, नोकरीसाठी बाहेर राहावं लागत होतं. पण आता इथनं कुठेही जायची अजिबात इच्छा नाही आहे आणि अगोदर पण नव्हती आणि आता पण नाहीच आहे. पण ह्या गोष्टी खरंच बाहेर असताना खूप मिस केल्या. तर छान असं पहा, सकाळ सकाळ मस्त सगळं धुवायचं धायचं काम चालतं, कारण चंदन कस्तुरी पण कधी जर रात्रीचं कोंडायचं जर राहिले तर सगळं इकडं दारात येऊन खराब करून जातात. मग ते सगळं धुवायचं, धुवावं लागतं, तसं पण धुवावंच लागतं. पण आता पाऊस येत नाही आहे ना हल्ली, तर मग दिवसाआड धुतलं तरी चालतं. पण पाऊस जर आला ना तर एवढं मग मातीचं, गाड्यांच्या टायरने सगळी माती पोर्चमध्ये येणार, चपलाचे पाय येतात, मग ते डेली धुणं भागच येतं. एवढं सगळं सगळं धुवावंच लागतं, पोर्च धुवावं लागतं, इकडचं पूर्ण पार्किंग धुवावं लागतं. आणि ज्या कामांची सवय लागलेली असतात ना ते कामं जर झाले नाही की पूर्ण मग थोडंसं असं हरवल्या हरवल्यासारखं वाटतं, काम झालं नाही असं वाटतं. आणि स्वच्छताही दिसली नाही की मग चिडचिड पण होते, दिवसभर करमत पण नाही. चला असो, सगळी कामं उठपून आटपून पटपट सगळं किचनची कामं वगैरे सगळं क्लीन करून लाईव्हचा टायमिंग होतो.
पाहता लाईव्ह झाला आणि लगेच दाजींचा फोन आला, म्हणले आपल्याला अर्जंट जायचं एक काम आहे, तर त्यासाठी. तर त्याच्या अगोदर आम्ही थांबलोय. बऱ्याच ते बऱ्याच दिवसापासून विचारतात की हॉटेलचं इनोग्रेशन कधी आहे आणि कधी सगळं काम पूर्ण कुठपर्यंत आलंय, कधी काय दाखवलं नाही. तर इकडं सहसा येणं होत नाही, आलं तरी कामानिमित्त सरळ पुढं गेलं आणि काम करून लगेच घरी जाणं होतं. तर आज दाजी म्हणले चला बघू दाखवू तुम्हाला कुठपर्यंत आले काय आले. तर बऱ्यापैकी बघा त्या दिवशी नर्सरीमध्ये गेलते ना, तर बऱ्याच सगळे झाडं वगैरे आणून साईडला वगैरे लावलेत पहा. आणि आणखी थोडंसं काम राहिलंय, येत्या म्हणजे एक वीस ते पंचवीस दिवसांच्या आतमध्ये पूर्ण याचं उद्घाटन वगैरे होईल. तर पहा तुम्हाला दाखवते आता ताईन दाजी आतमध्ये गेलेत, ध्रुवला मात्र मात्र घरीच ठेवलंय. तर पहा हा सगळा म्हणजे एंट्रीचा भाग आहे इथून.
इथून एंट्रीचा भाग आहे. बरेचसे काय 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 प्लॅन आहेत जे की आम्हाला पण माहित नाही. जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हाच ते समजणार आहे की नेमकं झालंय कसं होतं आणि झालं कसं. तर पहा इकडं बाहेरच्या साईडनी पण थोडेसे झाडं वगैरे अशा टाईप मध्ये त्यांनी ठेवले. आता ते मोठं झाल्याच्या नंतर सगळं दिसणार आहे. पीओपीचं काम चालू आहे सगळं आतमध्ये. हा वरती चालू आहे. काय म्हणले?
इथं सेल्फी पॉईंट बनवणार आहे नाही का, ते दीड लाख रुपये झाड नाही आणलं का?
अच्छा, इथं सेल्फी पॉइंट बनवणार आहेत ते म्हणतात ते
आता इथं आणि इथं काहीतरी पेंटिंग आहे ना,
पेंटिंग आहे, बॅकग्राऊंड थ्री डी, आणि इथं दीड लाख रुपयाचं आम्ही झाड आणलं इथं असं.
म्हणजे आता हा जो इथं जर तुम्ही कधी आता हॉटेलचं काम पूर्ण झाल्यावर तर आम्ही इन्व्हिटेशन देऊनच देऊच आहे की नाही सगळ्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला.
हो त्याला
पण इथं जे झाड आहे म्हणजे इथं जे सेल्फी पॉइंट आहे तिथं दीड लाख रुपयाचं झाड येणार आहे फोटो काढायला. म्हणजे आता दीड लाख रुपयाचं झाड कुठलं असेल तुम्ही कॅल्क्युलेशन करा वेळेवर, तुम्ही पाहता का दीड लाखाचं का ओरिजिनल आहे ना?
नॅचरल नॅचरल झाड आहे हो. हा, आता त्याचे आमचे पार्टनर पार्टनर नर्सरीच्या पाहतात, त्यामुळे सगळ्यांनी इंटरेस्ट घेऊन आम्ही ते आणलंय ते.
ओरिजिनल.
असं. तर आता हे
आम्हाला एक्साइटमेंट लागली की दीड लाखाचं झाड कसं, सगळ्यात पहिले तर असेच फोटो काढू.
<laughs> तेच मी म्हणलं काय होईन दिसतंय असं आणि झाल्यानंतर होईन कसं हे फक्त दाजींलाच माहितीये. <laughs>
नाही ते आम्ही केलंय प्लॅन, ते होईल बरोबर सगळं.
हा अरे
आणि सव्वीस सव्वीस जुलैला आम्ही फायनल ठेवलं इनोव्हेशन, त्याचं कार्ड प्रिंट झाल्यावर सगळ्यांना पाठवू आपण, तोपर्यंत सगळं होईल फायनल.
हा
काम ऑन वर्क इन प्रोग्रेस आहे.
हा तर हे आपलं मेन याच्यावरती चौकामध्येच हे हॉटेल आहे आपलं.
हे केडगाव बायपास चौक आहे, इथं हे शिर्डीला जायला रोड आहे.
हा यो मेन हायवे.
त्यानंतर हा सरळ आपला अहिल्यानगरला, त्यानंतर तो पुण्याला सरळ, आणि त्या साईडला सोलापूर, म्हणजे एकदम चौफुल्यामध्ये फ्रंटलाच आहे आपला.
पुन्हा
हा मानकर डो डोशाची जी फ्रँचायझी आहे ती स्पेशल आपण पुण्याहून इकडं घेतलेली आहे, कारण नगरमध्ये कुठं नव्हताच आणि तो ते आपण केलेला आहे.
नगरमध्ये नाही आहे सध्या कुठं. आणि कमीत कमी आपल्याकडे इथं पूर्ण या लेफ्ट इथं या, या साईडला आणि पुढच्या साईडला आणि मागं कमीत कमी शंभरच्या पुढे गाड्या पार्क होतील, एवढा स्पेस आहे.
हा एवढा स्पेस आहे. त्याच्यानंतर बेकरी पण आहे, एक पाच स्टॉल आहे. आता हे सगळं पुढं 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 व्हिडिओ मध्ये ज्यावेळेस
वॉशिंग सेंटर पण आहे, म्हणजे बरंच आहे इथं एवढ्या याच्यामध्ये
त्यानंतर हे लाईव्ह किचन इथं ठेवलेलं आहे,
बघा एक सॅम्पलला मागावला काय हा.
टेबल चेअर अशा पैकी डिझाईन केलं, आता लावलंय अजून. हा
डिझाईन.
हा हे कलर कॉम्बिनेशन तुमचंच असणार आहे. वरती काहीतरी पीओपीचं हे मॅच खाणार आहे शंभर टक्के.
ओपन किचन आहे, ओपन किचन आहे आता हे ते सगळं
हा वरती पीओपीचे पॉईंट आहे, इथं मॅच खाईल. हे लाईव्ह, हा ओपन लाईव्ह किचन आहे. त्यानंतर एक इथून पार्टिशन देऊन एक प्रायव्हेट बनवलं, समजा फॅमिली वगैरे आली वेगळे वेगळे त्यांना थोडं प्रायव्हेटसाठी.
प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट म्हणजे कपल.
इथं ॲटलीस्ट पंचवीस टेबल हो लागू शकतात, एवढं मोठं ॲटमॉस्फिअर आहे.
प्रायव्हसी.
म्हणजे पंचवीस नाही पण वीस तर लागतील सगळ्यांना.
हा होईल ना, स्पेस भरपूर मोठा आहे म्हणजे याच्यामध्ये.
इकडं काय आतमध्ये ते काय ते
त्यानंतर हे
थोड्यावर आलेलं आहे आता, हे थोडंच लवकर आटपत घेतलेलं आहे आता काम.
सव्वीस जुलैला आम्ही ठेवलं याचं, पंचवीस जुलैला.
इनॉग्रेशन ना
हा पंचवीस जुलै. हे टॉयलेट आहे, हे हा फिमेल मेनसाठी वॉशरूम आहे यांचा.
वॉशरूम
हा आता हे सध्या काम चालू आहे त्याच्यामुळे.
हे काय
हे मिनी पार्टी किंवा बर्थडे पार्टी आपण
मिनी पार्टी किंवा पार्टी हॉल आहे बघा हा सगळाच्या सगळा इथून आतमध्ये.
हे बंद करणार आहे, म्हणजे लेबर राहिला आहे अंडरग्राऊंड रूम, पण हे बंद करून आम्ही पूर्ण हॉल करणार, हे बंद करणार.
म्हणजे लेबरसाठी हे सगळं स्टाफ.
राहायला खूप वीक बाहेरचे कुणी असले तर. इकडं काय आहे?
हे आमचं ऑफिस आहे, थोडा प्रायव्हेट रूम आहे आता हे सगळं.
इथं तुम्हाला प्रायव्हेट रूम लागतो आता.
ऑफिस ऑफिस पाहिजे ना, ऑफिस आणि कोणी आलं तर.
खरं तर काम सुरू झाल्यापासून हे आम्हालाच माहिती नव्हतं नेमकं यांचा काय प्लॅन आहे. म्हणले थोड्यावर आता होत होत आला का, म्हणजे म्हणले चला दाखवतो तुम्हाला नेमकं कुठं काय आहे आणि कसं काय प्लॅन आहे सगळा. आता इकडं काय,
तिथं पलीकडे बेकर्स आणि त्याचा प्लॅन चाललाय.
हा इकडं पलीकडे बेक बेकरी वगैरे टाकणार आहे, जे की ओन प्रोडक्ट्स बनवणार आहेत त्याच्याबद्दल, म्हणजे ते ते प्रोडक्ट राहणार आहे सगळे.
किचन किचनचा शोरूम आहे, ते बेकर्स आणि तो प्लॅन चाललाय, बघू आता त्याच्यामध्ये काही पण सडनली चेंज होऊ शकतं अजून.
हा हा ते आहे, काही बी होऊ शकतं चेंज. इकडं आत किचन
किचनचं स्टोर आहे.
किचनचं स्टोरेज रॉ मटेरियल.
हा
आता हे जे टॉप हे वाढतील पूर्ण झाडं नाही का, वरचे झाडं कटिंगला येतील, म्हणजे ते बरोबर एक अट्रॅक्शन तयार होईल. ते झाडांना पूर्ण येलो फुलं येतात.
हा मग आता जंगल विला एवढा झाडांनी भरलेला आहे आणि झाड इथं झाडावर लावणार नाही असं होईन का कधी?
मग आता नर्सरीवाले बी पार्टनर आहेत आमचे, त्यामुळे त्यांना ते झाडाबद्दल तर आहेच ते.
हा
बाकी आपले कोण पार्टनर दोघं जण तर आहेतच आणि नर्सरीवाले पण आहे मध्ये पार्टनर आहेत, त्यामुळे त्यांनी ते इंटरेस्टनी नर्सरी ते सजू राहिलेत सांगितल्याप्रमाणे त्यांना कसं.
हा मग आता ज्याच्या त्याच्या परीने प्रत्येकाला वाटण किती छान करता येईल ते ज्या त्याच्या परीने इंटरेस्ट घेणारच ना.
हा
चला चला आता
ही कोणती घेतला का?
तीन टक्के.
आणि छोट्या पप्पीचे बिस्किट आहेत का?
हा, एक टक्के घेतले तरी तेवढाच फायदा.
एक एक दोन महिने दीड महिन्याचे असे.
पामोलीन.
बिस्किट म्हणजे असंच खायचं ना.
हा असं बिस्किट बिस्किट आहे हे तर हे झालं ना पेडिग्री.
अहो, गडबडीत आलो आणि साहेब होते ना माझ्याबरोबर.
नॉर्मल बिस्किट आपण एक दोन टाकू शकतो असे.
नाही, छोट्या यांना नाही, पिल्लांना एक दोन महिन्याचे मोठे.
झालं तुमच्या इथे व्हिजिट केलं तेवढं थांबलो होतो तुम्ही नव्हते.
हे कोणला येतं?
हा त्यांना नाही का ते कोण नाही,
नाही,
हे हे कोणला आहे?
हे कोण नाही,
फोन केला ना तुम्हाला.
मोठे डॉग खातील ते.
छोटं नाही खात.
एक दोन महिने ते एवढे मोठे नाही खाणार.
एकदम भारी मार्केट झालं. आपले सगळे डिस्ट्रीब्युटर
हे हे हे
नाही नाही,
एक दोन महिन्याचे पण चावी तयार होते चांगलं चावी पण.
नेमकं काय झालं, रोडचं पहिलं काउंटर होतं ना आपलं, ते पहिले व्हिजिट आपलीच होती.
हे असलं फूड सुद्धा नाही खात नीट ते.
हा
फूड सुद्धा नीट नाही खाऊ शकत ते.
ते खाते ते फूड.
मॅक्स देऊ का प्युअर?
हे दोन्हीत काय फरक आहे?
नाही नाही, आपलं गोडाऊन.
वगैरे सगळं टाकत टाकलं
नाही नाही कलर मध्ये क्वालिटी काय
चिकनच हे बाय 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 बाय, लय ठेप आहे मांजरांची.
त्यांना. आता मागं वगैरे पाहिलं ना, नहीं, मैं पहला बार ऐसा हुआ है कि नगर में जब भी
बरं चाललंय का?
हा बरं झालं.
आते हैं कोई कंसर्न नहीं रहता बाकीच्या ठिकाणी. नाही नाही कन्सर्न प्रॉब्लेम काहीच नाही, प्रॉब्लेम. आणि ब्रँडिंगचं पण बोललोय, अं, ते चाललंय फॉलो साहेबांचं दहा तारखेच्या पर्यंत आता ते होऊन जाईल म्हणे, नाही का.
ते घ्यायचं का? काही
ते आता डायरेक्ट त्यांचं जे कॉन्टॅक्ट करते साहेबांचं, ते फॉलोअप घेऊ राहिले नाही का.
मोठे का
ब्रँडिंगचं सगळ्या ठिकाणी विषय आला, बाकी काय नाही.
ते मोठ्या मांजरी
ठेवू शकत मग. ओके.
ऐका ना, गाईचं आहे का हो? गाईचं काय
औषध
ते बुलशीडची औषधं कोणती गायला?
पेप्सी.
बेसी पावडर आहे तुमच्या?
तेच.
हा आम्ही मला मला ओळखलं. हा
आहे ना.
बाई, काय खरं नाही. ती कुठं आहे? बोलवा ना तिला मग.
ते वाटले होते ना आमचे ते.
मी तरी बाई खेळायला
मांजराला
हम्म.
काढून टाकेन. या ना आपण. काय बरं आहे का?
कसं आहे मांजर? काय लागले पॅक मांजर चाव चाव घेईन त्याला. हे कशाचं आहे?
आत्ताच घरी आलोत बघा, साडेसहा पावणे सात वाजलेत. नाही जास्त टाइम झाला का ग ताई?
लय टाइम झाला सर.
हा ना, लय टाइम झालाय, घड्याळ नाही बघितलं बघा.
मला लुटू लागलं, जड झालं गेट.
ते ना पावसाने माती तिथे सगळी ना अडकली, त्याच्यामुळे ते जड झालंय जास्तच. तर बाबांचा फोन आला होता अर्धा तासापूर्वी, तर आम्ही इतकी घाई घाई आलो. झालं काय, गाईला आज चाऱ्यासाठी ना बाबांनी काय केलं की गवत इथं बांधा बांधाचं असं वावरा वावराचं जेवढं मोठं झालेलं होतं तेवढं कापून आणलं आणि टाकलं. त्यांना वाटलं आता काहीतरी टाकावं, जसं तिला सकाळी वाडे कुट्टी तिला खायला भरपूर होतं, पण कसं असतंय म्हाताऱ्या माणसाचं किती काही केलं तरी पण मन काय आवरत नाही, त्यांना लई हे होतं. पहिली बी जानकी होती ना आपली, तरी पण तिला पण तसेच करायचे, पोट भरले ना.
आणि आमच्या अक्का तर म्हणजे ती वैरण उन्हाळ्यात थोडा हे होता ना, अक्का इकड तिकड कोणाच्या वैरणीच्या ढिगाऱ्यातून एक पिंडी चोरून आणून तिला टाकायच्या. अहो, अक्काला गायचं लय हे होतं ते, म्हणजे काहीच काम करत नव्हत्या त्या, काही कुठं कधी हालत सुद्धा नव्हत्या, पण गाईसाठी चालत चालत यायच्या. आपण म्हणलं ना चकरा मारत तर कधी मारत नव्हते, पण गाईसाठी चालत येऊन येऊन इथे समोर जी वैरण आहे ना तिथून दोन वेळा त्यांनी पेंड्या आणल्या काढून गपचूप. आम्ही म्हणायचं अक्का दुसऱ्याची एखादं बोलन भांडणं होती, तुम्ही कशाला आणता असं, तर म्हणलं मग आपल्या गाईला वैरण आणा. म्हणजे त्यांना एवढं गाईचं हे होतं.
हा तर मग झालं काय, त्यांनी गवत कापून आणलं आणि टाकलं, गाईनी खाल्लं वगैरे सगळं झालं. आणि दीड दोन तासांनी बा अक्का म्हणजे ते आपले सॉरी बाबा परत खालच्या घरी चालले होते, तर त्यांना सांगितलं त्या बायकांनी की याच्यावरती आज सकाळीच औषध मारलं होतं तणनाशकाचं आणि गवतावरती सगळं, आणि तुम्ही गायला कापून नेलं का? बाबाला इतकं टेन्शन आलं, काय सांगू तुम्हाला. बापरे बापरे, बाबा कधीच वर चढून जिना चढून वर येत नाही. लाईव्ह झाला आणि माझ्याकडे आले आणि बाई उठली, उठलं बाळ, हा बस बाई बस, तुला मग आता स्वयंपाक झाला ना तू मग तुला चपाती आणते हा बाळा.
उठलं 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 बघत वाटा.
यो बघ स्वीटी ताई, घे ना गेट लावून, आज काय लावलंय तू?
लावलेलं. हा औषध आणलं का?
हा औषध आणले ना?
हा ना लई
हा ते कसलं औषध आहे?
गोचिडा ते किडे नाही का असे थोडेसे गोल पाण्याच्या तिथं ते ते झाले, ते रक्त वगैरे पितात ना, मग ते औषध लावा म्हणतात.
हम्म. हा
थांब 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 थांब.
तिथं कमून टाकताय? थांब
खाली उतरन ना मग ते, खाली उतरन म्हणून
तोंड तोंड नको, तोंडाला नको.
मानीलाच जास्त आहे,
थांब जानकी थांब. त्या काही इथे मांडीला जास्त लई
खाली उतरन असं मधोमध टाकल्या म्हणून तसं लावलं.
खाली उतरतो तसं
एवढं नाही ना टाकायचं.
चोळ डायरेक्ट हाताने मानीला.
रातभर उतरतो ते.
नाही नाही तुम्ही असं टाका, तिकडे नका टाकू. चल बाय.
पेट
नको का?
हल्ली का
थोडी टाकायची लय लय टाकायची, पॉवरफुल आहे ती. चांगला पेंट.
नाही पाहिजे भाऊ हा.
दोरी दुसरी आणू आपण, जाऊ दे बांधा तिथं.
नाही नाही.
नाही नाही.
बरे चाट लावते.
तर आजचा व्हिडिओ ना नेहमीपेक्षा थोडासा छोटा झालेला आहे ताईंनो. तर तो का, कारण आज लाईव्ह संपलं आणि दिवसभर थोडंसं कामानिमित्त स्वाती आणि मी दोघीजणी बाहेर गेलतो.
थांब रुद्रा इकडं चल. रुद्रा इकडं,
येताना थोडासा आम्हाला उशीरच झाला, जसं की तुम्ही ब्लॉगमध्ये अगोदर पाहिलं असेल. त्यामुळं दिवसभराचं काही शूट किंवा काही डेली रुटीन घेता आलं नाही. तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
रुद्रा इकडं हो, मला व्हिडिओ घ्यायचा आहे.
भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.